गोव्याचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? अम, बहुतेक करून गर्दीचे बीचेस, पार्ट्या आणि नाईट लाईफ, बरोबर?
हो, अगदी तेच. पण आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते गोव्याची एक पूर्णपणे वेगळी बाजू दाखवतं.
हम्म.
हे वर्णन आहे आरंबोळचं, जिथे गोंगाटाऐवजी शांतता जास्त ऐकू येते. आज आपण या गर्दीच्या पलीकडच्या गोव्याला समजून घेणार आहोत.
हो, आणि हीच गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण आरंबोळ हे केवळ एक ठिकाण नाही, तर एक अम, काय म्हणतात त्याला, एक अम, मानसिकता आहे.
मानसिकता.
हो, उत्तर गोव्याच्या परनेम तालुक्यात, म्हणजे बागा कॅलेंगुटच्या त्या गर्दीपासून खूप दूर आहे.
मानसिकता, हा हा शब्द खूपच रंजक आहे. मग या मानसिकतेचा अनुभव कसा असतो? म्हणजे तिथला एक सामान्य दिवस कसा जातो? कारण वर्णनांमध्ये सकाळ आणि संध्याकाळ यात खूप फरक असल्याचं म्हटलंय.
अगदी. सकाळची सुरुवात होते ती खूप खूपच शांततेने.
अच्छा.
समुद्रकिनारी योगा क्लासेस चालतात, काही लोक शांत बसून ध्यान करतात. एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा असते तिथे.
हम्म पण जसं जसं दिवस मावळतो ना, तसतसं हेच ठिकाण एका वेगळ्याच रंगात न्हावून निघतं.
म्हणजे?
इथली संध्याकाळ लाईव्ह म्युझिक आणि विशेषतः ड्रम सर्कल्सने गाजते.
ड्रम सर्कल्स, मी याबद्दल वाचलंय.
हम्म.
एका प्रवाशाने याचं वर्णन समुद्रकिनाऱ्याचा हृदयाचा ठोका असं केलंय. हे किती काव्यात्मक आहे, नाही का?
बरोबर. आणि हेच हेच आरंबोळच्या त्या स्वातंत्र्याच्या भावनेचं प्रतीक आहे.
म्हणजे लोक एकत्र येऊन संगीताच्या तालावर रमून जातात.
अगदी. तिथे कोणी कोणाला ओळखत नसतं, पण तो संगीताचा एक धागा सगळ्यांना एकत्र बांधतो. हीच तिथल्या संस्कृतीची खरी ओळख आहे.
म्हणजे तिथे येणारे लोक फक्त सुट्टी घालवायला आलेले पर्यटक नसतात?
नाही, मुळीच नाहीत. खरं तर या संस्कृतीची मुळं एकोणीसशे सत्तरच्या दशकात आहेत.
अच्छा.
तेव्हा काही युरोपियन कलाकार आणि विचारवंत दक्षिणेकडच्या त्या वाढत्या गर्दीला, व्यापारीकरणाला कंटाळून शांततेच्या शोधात इथे आले.
आणि त्यांनीच या मुक्त वातावरणाचा पाया घातला.
हो, त्यामुळे आजही तिथे कलाकार, संगीतकार, योग साधक आणि अ, स्वतःच्या शोधात निघालेले बॅकपॅकर्स जास्त दिसतील.
वा, म्हणजे या जागेला स्वतःचा एक इतिहास आहे. ही केवळ नैसर्गिकता सुंदर जागा नाही, तर लोकांनी घडवलेली एक वेगळी दुनिया आहे.
बरोबर.